बलात्कार करून खून करणाऱ्या नराधम आरोपीचा एन्काऊंटर करून मृत मुलींना न्याय द्या या मागणीसाठी मृत मुलीच्या नातेवाईकांनी खेड पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. याबाबत माहिती अशी की राजगुरुनगर वाडा रोड येथे राहणाऱ्या दोन अल्पवयीन मुली घराजवळ खेळत असताना गुरुवारी दुपारपासून अचानक बेपत्ता झाल्या. याबाबत मुलीच्या आईवडिलांनी मुली हरवल्या असल्याची तक्रार खेड पोलीस स्टेशनमध्ये दिली. याबाबत खेड पोलिसांनी हरवलेल्या मुलींचा शोधासाठी तपास यंत्रणा वेगाने कामाला लावली असता मुली राहत असलेल्या घराजवळ परप्रांतीय लोक राहतात असल्याच्या घराजवळ पाणी साठवण्याच्या एका बॅरलमध्ये या दोन मुलींचे मृतदेह आढळून आले. सदर मुलींचा मृत्यू कशामुळे झाला, त्यांच्यावर अत्याचार झाला की नाही या पडताळणीसाठी दोन्ही मुलींचे मृतदेह ससून येथील रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले असल्याचे खेड पोलिसांनी सांगितले. याबाबत बोलताना अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे व खेडचे पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी सांगितले की प्रथमदर्शनी पाहता दोन मृत मुलींपैकी एका मुलीवर अत्याचार झाल्याचे दिसून येत आहे. याबाबत खेड पोलीस स्टेशनला खुनाचा व पॉक्सो अंतर्गत अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याच्या तपासकामी खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरून खेड पोलिसांनी आरोपीला पुणे येथील लॉजवरून अटक केली असल्याचे PI Prabhakar More यांनी सांगितले. सदरचा गुन्हा आरोपी याने आपण केला असल्याचे कबूल केला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मृत मुलींना न्याय मिळावा या मागणीसाठी आरोपींना फाशीची शिक्षा द्या किंवा त्यांचा भर रस्त्यात एन्काऊंटर करा या मागणीसाठी मृत मुलीच्या नातेवाईकांनी खेड पोलीस स्टेशनसमोर आज सकाळपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी आमदार बाबाजी काळे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली व पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
काल दिनांक 25 डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे
खेडमधील विविध संघटनांनी या घटनेचा निषेध केला असून निवेदनाद्वारे आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
नवीन कायदा 137 प्रमाणे पळून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या, त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते, त्याच्या एका टँकमध्ये, एका टाकीमध्ये ते आढळून आले. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदर कृत्य केल्याचे कबूल केलेलं आहे. त्या दृष्टीने अधिक तपास सुरू आहे.
तर त्या खोलीमध्ये तिघ जण राहिले होते. यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक.
तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का?
त्या दृष्टीनं तपास सुरू आहे. तपास सांगितलं की ज्या त्या आरोपीनं, तो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुली सोबत लैंगिक अत्याचार करून त्यांना त्या पाण्याच्या टाकी, त्या टाकीमध्ये बुडवून मारलेला अशा प्रकारचा दोन्ही.
त्याच्यावरती अशा प्रकारे करण्यात आलेले
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे.
मुली सुरक्षित आहेत का? साधारण या घटना पाहिल्या तर मुली कुठेतरी असुरक्षित आहेत, काय विश्वास आहे?
मुली पालकांनी आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे. पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे. शाळा कॉलेजमधून आम्ही याबाबत माहिती देत आहोत. आमचे CWCच्या समिती आहे, त्या समितीमार्फत माहिती दिली जात आहे. या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत.
तर निरगुडसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली. त्या प्रकरणामध्ये आईचा ताकद त्याचा काही संशय आहे. काय प्रकरण?
या बाबतीत तपास सुरू आहे. तपासामध्ये जे पुढे निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई.
त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट आहे?
माहिती घेऊन सांगतो.
तर त्याला लातूर शहरामध्ये अनेक परप्रांतीय खातात. ते भाडेकरूंची काही माहिती आहे का?
भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना, परंतु आता इथून पुढे जे घरमालक या नोटीसना उत्तर देणार नाही त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करणार. आणि मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना दिली देणं आवश्यक आहे. आणि भाडेकरू कोण आहे, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे, याची तपासणी ही भाड्याने घर देत असताना घर मालकांना करणं अपेक्षित आहे. या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत. ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर घेणारे व्यक्ती असतील, मालक असतील, त्यांना आम्ही देणार आहोत.
तर हे कारण आहे.
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर रात्री घटना घडलेली आहे. पहाटे आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे. आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्यावरती आणखी काही सांगू, परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे. आरोपी ताब्यात.
तीन खून होत आहेत आपल्या या अल्पवयीन आहे. त्याला संदर्भ.
सुरक्षा कुठेतरी आहे का पोलीस कमी पडतायत का?
अशा प्रकारचं आपण म्हणू शकणार नाही, कारण जरी झालं त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठं कमतरता केलेली आहे असं कुठं नाही. ज्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे. आरोपी रात्रीच तो निष्पन्न झालेला आहे. आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त्याची गुन्हा दाखल करून घेण्यात आला, पहिली त्यावेळी तपास सुरू केला. तपासामध्ये लगेच त्या गोष्टी पुढे निष्पन्न झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे. घर मालक असतील, पालक असतील, शेजारी असतील, यांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं किंवा समाजाने अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं अशा गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं.
नागरिक म्हणतात आम्हाला सुरक्षित वाटतं.
ज्या भागामध्ये असं कुठं वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस पेट्रोलिंग ठेवू, लक्ष पाहिजे.
त्यानंतर काय?
आता कोर्टाचा विषय आहे तो, पण आम्ही कोर्टामध्ये हे सगळं चार्जशीट मांडू आणि ही rarest of the rarest case आहे, त्यामध्ये आम्ही नंतर आमच्या वकिलांशी चर्चा करून आम्ही मागणी करू कोर्टात.
दोन लहान मुलींचं दुर्दैवी घटना घडलेली आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या संदर्भात काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज पहाटे मला या गोष्टीची कल्पना मिळाली आणि मिळाल्याच्या नंतर तातडीनं आपल्या पोलीस यंत्रणेशी मी संपर्क केला. खऱ्या अर्थानं ही घटना अत्यंत दुर्दैवी, आपल्या याला पाशवी वृत्तीची लोकं जी आहेत अशा प्रकारची लोकं असू शकतात याबद्दल खूप खेद वाटतो आणि लहान बालकांवर अशा पद्धतीनं अन्याय होणं, अत्याचार होणं, भ्रूण हत्या होणं हे दुर्दैवी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माहिती घेतल्याच्या नंतर तो जो मुख्य आरोपी आहे, पोलीस यंत्रणेशी माहिती घेतल्याच्या नंतर सकाळी घेतली, आत्ता समक्ष या ठिकाणी घेतली. त्या निर्दयी व्यक्तीला या ठिकाणी अटक झालेली आहे, गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु त्याचसोबत आपला जो सर्वांची म्हणणं आहे की तिथं 3-4 अजूनही त्याचे साथीदार 3-4 दिवसापूर्वी त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. त्यांच्या तपासाबाबत आत्ता अधिकाऱ्यांशी आपण त्यांना सांगितलं की तातडीनं उपाययोजना करून त्यांचं लोकेशन घेऊन कारवाई त्यांच्यावर शोधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि हे होत असताना खऱ्या अर्थानं आता घटना ही दुर्दैवी घडलेली आहे.
ज्या व्यक्तीनं केलेली, तिला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना फाशीची शिक्षा तर नक्कीच झाली पाहिजे. सर्वांबरोबर मी पण आहे, कारण लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना यापुढं घडू नये म्हणून कुणाला तरी चपराक मिळाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून हा गुन्हा लवकर चालवला जाऊन आरोपीला या ठिकाणी फाशीची शिक्षा होण्यासाठी मी सर्व समाज बांधवांबरोबर या ठिकाणी नक्की आहे. दुसरा मुद्दा, अशा घटना एखाद्या गरीब कुटुंबाला कायमस्वरूपी बर्बाद करणाऱ्या या घटना आहेत. या लहान बालकांचे आईवडील हे नोकरदार आहेत, आपला उपजीविका या ठिकाणी हातावर पोट आहे. त्यामुळं शासनाच्या माध्यमातून तातडीनं कलेक्टर साहेबांना पोलीस स्टेशनचा अहवाल लगेच दाखल व्हावा म्हणून आत्ताच त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं कलेक्टर साहेबांशी बोलून तातडीनं या कुटुंबाला मदत होण्यासाठी सुद्धा मी या कुटुंबाबरोबर निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. प्रयत्न म्हणण्यापेक्षा मिळवून देणार आहे. आणि तिसरा मुद्दा, खऱ्या अर्थानं अशा ज्या घटना आपल्या तालुक्यामध्ये शेजारी भोसरीला आता एक घटना घडली, अजूनही एक दोन तीन घटना घडल्या. अशा प्रकारच्या घटना का घडतात याचं पालमुळं शोधण्याचं काम पोलीस प्रशासनानं यापुढं करावं. अशा पद्धतीनं अवैध मार्गानं काही गोष्टी जर आपल्या भागात चालू असतील तर त्यासुद्धा या ठिकाणी मुळापासून उपटून टाकण्याचं काम यंत्रणेनं करावं अशा विचाराचा मी या ठिकाणी आहे. आणि त्या माध्यमातून त्या आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी मी जरी एक दीड तास उशिरा आलो असलो तरी माझा संपर्क त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आणि आपल्या पोलीस यंत्रणेशी चालू होता.
बाईट चालू आहे, बाईट एक मिनिट फोन करतो. लगेच देतो, लगेच देतो.
या ठिकाणी आल्याच्या नंतरही त्यांच्याशी आता संपूर्ण माहिती आणि सूचना दिलेल्या गेलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा या गोष्टीत कोणतीच कमी ठेवणार नाही, कारण शासकीय नियमावलीनुसार त्यांना सर्व कलमं लावून हा गुन्हा पुढं या ठिकाणी चालवायचा असतो. त्यामुळं सगळ्या बाजूनी आपण या ठिकाणी या प्रक्रियेला मदत करू असं या ठिकाणी आश्वासित करतो. घडलेली घटना ही निर्दयी, निर्घृण आणि आपल्या सर्वांना न शोभणारी या ठिकाणी आहे. त्यामुळं आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मताशी मी सहमत आहे.
अल्पवयीन मुलींवरती बलात्कार करून जो हत्याकांड जो झालेला आहे, प्रथमतः आम्ही राजगुरुनगर शहराच्या वतीने, पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्र पोलीस सरकारचा मी जाहीर निषेध व्यक्त करीत आहे.
खरं वास्तविक परभणीमध्ये घटना घडली, तिथं सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या मुलाचा हत्याकांड पोलिसांनी घडवून आणलं. महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मागासवर्गीय असतील, भटक्या विमुक्त असतील आणि इतर जातील तमाम जातीतील लोक असतील, हा अत्याचार आणि अन्याय आमची मागासवर्गीय जनता सहन करत आलेली आहे. आणि याचं केवळ आणि केवळ जबाबदारी ही महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावर राहिलेली आहे. एक मागासवर्गीय समाजाचा थोडक्या प्रमाणामध्ये मुलींवरती अत्याचार आणि हत्याकांड झाल्यानंतर जो जनसमुदाय उपस्थित झाला, त्यासाठी आज शेकडो पोलीस या त्यांना बंदोबस्तासाठी बोलवण्यात आले. आमचं म्हणणं असं आहे की या तालुक्यामध्ये आणि या गावामध्ये आणि या शहरामध्ये अशा घटना ज्या ज्या वेळेस घडतात त्या त्या वेळेस पोलीस काही साखर झोपेमध्ये गेलेले असतात का? जो आरोपी पकडलेला आहे, माझ्या एका मित्राने सांगितलं की त्यांचं एन्काउंटर करण्यात यावं, परंतु आमची मागणी अशी आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त मोठ्या मोठ्या गप्पाच कराव्या नाहीत, या कुटुंबियांना 1-1 कोटी रुपये यांना मदत देण्यात यावी आणि यांच्या कुटुंबामधील जे काही लोक आहेत, त्यांच्या करती धरती लोक आहेत, त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये त्यांनी समाविष्ट करून घ्यावं. आज ही घटना आमच्या शहरामध्ये घडलेली आहे. खरं वास्तविक हा जातीपातीचा विषय नाहीये, एक सामाजिक समरसता म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहत असतो. मुलगी कोणत्या जातीची आहे आणि कोणत्या जातीच्या मुलीवरती बलात्कार केला, कोणत्या जातीच्या मुलाने केला, हे या गोष्टीचं महत्व नाहीये. परंतु आज आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, तालुक्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. पोलीस प्रशासनाने एक आरोपी अटक केलेला आहे. आमच्या माहितीप्रमाणे त्याच्यासोबत असणारे जे काही 4 लोक आहेत, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे म्हणा किंवा त्याच्यासोबत असणारे 4 लोकांची कसून चौकशी करण्यात यावी आणि आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. आणि विशेष म्हणजे या कुटुंबियांना एका मुलीच्या हत्येपोटी 1-1 कोटी रुपयाची प्रशासनाने मदत करावी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी इथं आवर्जून मदत म्हणजे उभं राहायलाच पाहिजे. तालुक्याचे आमदार असतील, तालुक्याचे खासदार असतील, त्यांची देखील नैतिक जबाबदारी आहे की अशा कुटुंबियांना त्यांनी भेट दिली पाहिजे. कारण हा एका जातीचा विषय नाहीये, ते सामाजिक समरसता आणि सामाजिक सलोखा जर का या तालुक्यामध्ये जर का निर्माण करायचा असेल तर या तालुक्याच्या आमदारांनी आणि या तालुक्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या कुटुंबियांना भेट देऊन त्यांना मदत दिली गेली पाहिजे. मी खेड तालुका भीमशक्ती संघटनेच्या वतीने, पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या खेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करून संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांचा मी निषेध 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 व्यक्त करतोय. आमची मागणी एकच आहे की या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली पाहिजे, त्यांच्या कुटुंबामधील व्यक्तीला प्रशासनामध्ये नोकरी दिली गेली पाहिजे आणि प्रमुख आरोपींना जाहीर फाशी शिक्षा दिली गेली पाहिजे. ही मागणी व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आमच्या विमुक्त जातील भटक्या जमाती समाजातील जे 5.5 करोड गोसावी समाज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या समाजाचे आमच्या दोन महिला बहिणी जे की कार्तिका आणि दुर्वा, तर दुर्वा दिदी काल आमचे हे दोन लेकरं काल खेळत असताना काय नराधमांनी काल त्याच्यावर रेप करून त्यांचं हत्या करून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं. अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही. आमची मागणी अशी आहे की आरोपीला तुम्ही अरेस्ट केलं 24 तासात, चांगली गोष्ट आहे, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन, पण तुम्ही त्याला एन्काउंटर करा. तुम्ही हैदराबाद पॅटर्न खेडमध्ये राबवा, महाराष्ट्र पोलिसाचं नाव जगामध्ये होईल. त्यामुळे त्याचं जागेवर एन्काउंटर करा, तोपर्यंत हा भटकामुक्त समाज मागं हटणार नाही. आमची मागणी अशी आहे की 1 लाखापेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजावर अन्याय झाला आहे. मग तुम्ही ते रायनपाड्याचे केसेस आहे का, मोहिनी जाधवचे केसेस आहे का, तेजस भिसेचं केसेस आहे का, किंवा भोसरीमध्ये आता मध्यंतरी आमच्या मुलीवर रेप झाला होता त्याचा केसेस आहे का? 1 लाख केसेस असे आहेत सर की त्याच्यामध्ये अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटला. म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आहे की महाराष्ट्रात 4.5 करोडपेक्षा जास्त विमुक्त जाती भटका जमाती समाज राहतो, मग त्याच्यामध्ये 5.5 करोड पूर्ण इंडियामध्ये गोसावी समाज राहतो. हा भिक्षा करणारा समाज, हा मागत पण करून करणारा समाज, मोलमजुरी करून जगणारा समाज, या समाजावर पालावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतोय. त्यामुळे तुम्ही एक निर्णय घ्या. आम्ही तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही पॉलिसी मेकिंग आहात आणि पॉलिसी मेकिंगमध्ये तुम्ही एक निर्णय घ्या की भटक्या मुक्तांना ॲट्रॉसिटीसारखा संरक्षण कायदा भेटला पाहिजे. मग त्या संरक्षण कायद्यासाठी तुम्ही समिती नेमा. मग इथल्या आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारावा ना. म्हणजे इथल्या आमदारांना आम्ही मतदान केलंय, कशाच्या बेसवर केलंय की बाबा आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये ठेवा. 24 तास उठून गेले इथले आमदार, इथले खासदार अमोल कोल्हे साहेब, पालकमंत्री साहेब, इथले पुणे जिल्ह्याचे आमदार कुणीच इथं पीडित कुटुंबाला भेटत नाही. मग हे जर परिवार जर वरिष्ठ जातीचा असतं तर या परिवाराला लगेच भेटायला आले असते. मग आम्ही गरीब लोक आहेत, त्यामुळे आमची मागणी अशी आहे की तुम्ही ॲट्रॉसिटीसारखा संरक्षण कायदा आम्हाला द्यावा. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत विमुक्त विमंतू वेलफेअर बोर्ड बनवलेला आहे. त्या बोर्डाला जो चेअरमॅन आहे आणि महाराष्ट्राला सदस्य दिला आहे, त्या सदस्याचं काम आहे की भटक्या मुक्तांवर कुठं अन्याय होत असेल तर ती रिपोर्ट सेंटरला कळवणं. 24 तास झाला अजून तो सदस्य इथं उभा नाही राहिला. म्हणजे आमच्या टॅक्सचे पैसे त्याला 1.5 लाख रुपये पेमेंट भारत सरकार देतं. मग ते सदस्य काय करतात, चेअरमॅन काय करतात, सीओ काय करतात, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय काय करतं, हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या, भटक्या मुक्तांवर सारखा अन्याय होतोय साहेब. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अतिमागासलेला हा समाज आहे आणि ह्या समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटत नाही महाराष्ट्रात. म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांना आम्ही 4.5 करोड भटक्या मुक्तांनी मतदान केलेलं आहे. मग त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि ॲट्रॉसिटीसारखा संरक्षण कायदा द्या, म्हणजे तुम्हाला आम्ही डोक्यावर उचलून घेऊ.
आता इथे ज्या पद्धतीने तुम्ही मागणी केलेली आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं
तुम्ही इथं आंदोलन थांबवणार?